माझ्या कुंकवाच्या खाली, माझ्या कुंकवाच्या खाली भीममूर्ती आहे गोंदली. माझ्या कुंकवाच्या खाली भीममूर्ती आहे गोंदली. मनी डोरला भरून गळा, मनी डोरला भरून गळा, शोभे कंपळी कुंखाचा टिळा, शोभे कंपळी कुंखाचा टिळा. काळजाला आहे चांगली, काळजाला आहे चांगली, भीममूर्ती आहे गोंदली, भीममूर्ती आहे गोंधणी. माझ्या कुंकवाच्या खाली, माझ्या कुंकवाच्या खाली भीममूर्ती आहे गोंधणी, भीममूर्ती आहे गोंधणी. भोळी भक्ती भोळा भाव, मन मंदिर माझ निर्मळ, मन मंदिर माझ निर्मळ, शोभून दिसत बुधाच राऊळ, शोभून दिसतो बुधाच राऊळ. आयुष्याला आहे चांगली, आयुष्याला आहे चांगली, भीममूर्ती आहे गोधनी. माझ्या कुंकवाच्या खाली भीममूर्ती आहे गोधनी.